नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण शिक्षक भरतीविषयीच्या एकूण दोन जाहिराती बघणार आहोत. यामध्ये शंभर टक्के अनुदानित अल्पसंख्याक संस्था आणि अनुदानित आश्रमशाळा यांचा समावेश आहे. यामधील सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. तर या पदांची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे आश्रमशाळेची. श्री गाडगे महाराज मिशन मुंबई. संदर्भ एक, माननीय उपसचिव महाराष्ट्र शासन यांचे आदेश विजा भज तीन इतर मागास बहुजन कल्याण विभाग मंत्रालय विस्तार भवन दिनांक सोळा पाच दोन हजार पंचवीसनुसार तसेच माननीय सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण सातारा यांचे पत्र दिनांक सहा दहा दोन हजार पंचवीसनुसार उपरोक्त संदर्भीय आदेशान्वये श्री गाडगे महाराज मिशन मुंबई संचालित प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची खालील तपशिलाप्रमाणे रिक्त पदे भरण्यासाठी शासनाने परवानगी दिलेली आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिल्या पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. विभाग आहे माध्यमिक आश्रमशाळा. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B S C B Ed गणित, संभाव्य पदे चार. B S C B Ed विज्ञान, संभावित पदे चार. बी ए बी एड इंग्रजी, संभाव्य पदे एक. B A B Ed Marathi, संभाव्य पदे दोन आणि B A B Ed Hindi, संभाव्य पदे दोन. या सर्व पदांना वेतन श्रेणी एस चौदानुसार अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशेपर्यंत असणार आहे. आरक्षण अनुसूचित जाती एक पद, अनुसूचित जमाती दोन पदे, विमाप्र एक, इतर मागासवर्गीय दोन, एस सी बी सी दोन, ई डब्ल्यू एस दोन आणि खुला प्रवर्ग तीन पदे. नंतरचे पद आहे स्वयंपाकी. विभाग आहे प्राथमिक आणि माध्यमिक आश्रमशाळा. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता किमान सातवी, संभाव्य पदे आहेत सात. या पदाला वेतन श्रेणी एस तीननुसार सोळा हजार सहाशे ते बावन्न हजार चारशेपर्यंत असणार आहे. आरक्षण अनुसूचित जाती तीन पदे, विजा अ एक पद, विजा ब एक पद व इतर मागासवर्ग दोन.
नंतरचे पद आहे मदतनीस. विभाग आहे प्राथमिक आणि माध्यमिक आश्रमशाळा. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता सातवी. संभाव्य पदे आहेत सहा. या पदासाठी वेतन श्रेणी एस एकनुसार पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशेपर्यंत असणार आहे. आरक्षण अनुसूचित जाती एक पद, इतर मागासवर्गीय एक पद, एस ई बी सी दोन पदे, ई डब्ल्यू एस एक आणि खुला प्रवर्ग एक पद. नंतरचे पद आहे कामाठी. विभाग आहे प्राथमिक आणि माध्यमिक आश्रमशाळा. शैक्षणिक पात्रता आहे सातवी. संभाव्य पदे आहेत चार. या पदासाठी वेतन श्रेणी एस एकनुसार पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे इतकी असणार आहे. आरक्षण आहे अनुसूचित जाती एक पद, अनुसूचित जमाती एक पद व इतर मागासवर्गीय दोन पदे. उपरोक्त पदे खालील नियम व अटींच्या अधीन राहून भरती करण्यात येणार आहेत. एक, निवड झालेल्या उमेदवारास आरक्षण व उपलब्ध जागा यांचा विचार करून संस्थेच्या कार्यक्षेत्रातील कोणत्याही शाखेत नियुक्ती देण्यात येईल. दोन, कर्मचारी नियुक्ती शासनाच्या धोरणानुसार जे नियम व अटी असतील त्यावर अवलंबून राहतील. तीन, आरक्षित पदासाठी अर्ज केला असेल तर अर्जासोबत जात प्रमाणपत्र जोडणे आवश्यक राहील. चार, नेमणूक दिलेला कर्मचारी सेवा काळात संस्थांतर्गत कोणत्याही जिल्ह्यातील आश्रमशाळेत बदलीस पात्र राहील. पाच, आश्रमशाळा निवासी असल्याने शाळेच्या आवारात निवासी राहूनच पूर्ण वेळ काम करावे लागेल. सहा, शासनाने व संस्थेने वेळोवेळी निर्गमित केलेला आदेश, परिपत्रके यांची अंमलबजावणी करणे बंधनकारक राहील. वरील सर्व अटी मान्य असणाऱ्या इच्छुक उमेदवारांनीच उमेदवाराचे पूर्ण नाव, पत्ता, जन्मतारीख, जात, शैक्षणिक पात्रता, व्यावसायिक अर्हता, अनुभव, सेवायोजन कार्यालयातील नाव नोंदणी क्रमांक, फोन नंबर इत्यादीचा उल्लेख करून अर्ज सर्व कागदपत्रांच्या साक्षांकित झेरॉक्ससह माननीय चेअरमन श्री गाडगे महाराज मिशन मुंबई, प्रशासकीय कार्यालय, नऊशे नऊ highway, Infotech park, sector number तीस अ, वाशी, नवी मुंबई या पत्त्यावर पाठवावा. अर्ज स्वीकारण्याची अंतिम मुदत दिनांक पाच अकरा दोन हजार पंचवीस राहील. तर मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक पाच अकरा दोन हजार पंचवीसपर्यंत नक्की अर्ज करायचा आहे, कारण ही सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. दुसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण शिक्षक भरतीविषयीच्या नवनवीन जाहिराती दररोज घेऊन येत असतो. तसेच आपले व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना तुमच्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर नक्की शेअर करत चला, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचाही फायदा होऊ शकतो. या सर्व जाहिराती आपण या व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत, त्या सविस्तर वाचून घ्यायच्या आहेत. जाहिरातींवर संपर्क क्रमांक असल्यास संपर्क करूनच अर्ज करायचा आहे किंवा संपर्क करूनच मुलाखतीकरिता जायचं आहे.
तसेच तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्याच्या जाहिराती आपल्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. दुसरी जाहिरात आहे अल्पसंख्याक संस्थेची. प्रियदर्शिनी शिक्षण कृषी व क्रीडा प्रसारक संस्था, शेंदुरजन, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा ही अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्था आहे. या संस्थेद्वारा संचालित शंभर टक्के अनुदानित लाल बहादूर शास्त्री विद्यालय, पाडळी शिंदे, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा या विद्यालयामध्ये माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद बुलढाणा यांचे दिनांक सहा दहा दोन हजार पंचवीसच्या जाहिरात परवानगी आदेशानुसार खालीलप्रमाणे रिक्त पदे भरणे आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक माध्यमिक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए बी एड. याकरिता एक पद रिक्त आहे. वर्ग नऊ व दहा करिता हे पद असणार आहे. मुलाखत दिनांक एक अकरा दोन हजार पंचवीस. वरील पदाची मुलाखत लाल बहादूर शास्त्री विद्यालय, पाडळी शिंदे, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा येथे सकाळी अकरा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत घेण्यात येईल. तरी इच्छुक उमेदवारांनी वरीलप्रमाणे निर्देशित दिनांक एक अकरा दोन हजार पंचवीस रोज शनिवारला मूळ कागदपत्रांसह स्वखर्चाने मुलाखतीस हजर राहावे. ही जाहिरात मुख्याध्यापक, लाल बहादूर शास्त्री विद्यालय, पाडळी शिंदे, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा तसेच अध्यक्ष सचिव, प्रियदर्शिनी शिक्षण कृषी व क्रीडा संस्था शेंदुरजन यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक एक अकरा दोन हजार पंचवीसला मुलाखतीकरिता अवश्य जायचं आहे, कारण हे पद अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या सर्व जाहिराती बघू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.